पारंपरिक व्यवसाय म्हणून वडार समाजाचा पारंपरिक व्यवसाय करण्यासाठी शासनाने जे जी आर काढलेला आहे त्या जी आराप्रमाणे आम्ही मागणी केली होती, तर त्याला वेळोवेळी मागूनसुद्धा देत नव्हते. त्यामुळं आम्ही पंधरा ऑगस्टला इ- इशारा दिला होता. तर ते पारंपरिक व्यवसायासाठी आ, जे काय लागणारे कागदपत्र हे सगळे जोडून दिलेले होते, तर त्याला टाळाटाळ होती ती म्हणून पंधरा ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता. तर तो पा पंधरा ऑगस्टला इशारा दिला होता, तर आमच्या इशारा दिला होता, तर ते पंधरा ऑगस्टला इशारा दिला तर कोणीही त्याची दखल घेत नव्हती. पालकमंत्री, अ, उद- उप उपमुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, तसेच अ, बा शिवेंद्र शिवेंद्र राजे साहेब राजांना बी दिला होता. म्हणजे सगळ्यांना निवेदन दिले होते. तसेच कलेक्टर अ, कलेक्टरांना दिला होता, तहसीलदारांना दिला होता. हे सगळ्यांनी अ, सांगितलं, नुसते बघतो आम्ही करतो, पण ते काही आम्हाला पंधरा ऑगस्टच्या अगोदर काहीच दिलेलं नव्हतं. तर ते आज आमच्या भगिनी सगळ्या कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर आत्मदानाचं करत असताना पोलिसांनी त्यांना धरलं. अंगावर त्यांनी आता राखेल मिळत नाही, डिझेल घेतलं होतं, डिझेल अंगावर ओतून घेतलं. त्यावेळी त्यांना आत्मदहन करतानाच पी एस साहेब साहेबांनी थांबवून ठेवलं, थांबवलं आणि त्यांची विचारपूस केली. त्यानंतर त्यांना तहसीलदार ऑफिसमध्ये नेता आले. तहसीलदार ऑफिसमध्ये नेल्यानंतर त्यांनी आम्हाला वीस तारखेला अकरा तारखेला मिटिंग घेतो म्हणून सांगितलेलं आहे. अकरा वाजता अकरा वाजता मिटिंग घेतो म्हणून सांगितलेलं आहे. त्या मिटिंगमध्ये जर उलटसुलट चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला नाकारलं तर आम्ही ह्याच्यापेक्षा आता तीव्र करणार. कारण आत्ता कलेक्टर ऑफिस पैसे केलं, आ, नं- नाही जर ते आम्हाला शासनाप्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे नाही दिलं तर आम्ही शासनाच्या दरवाज्यात म्हणजे मु- आ, आपलं मंत्रालयातच इशारा देणार आणि आमच्या भगिनी काय गप बसणार नाहीत. कारण वा- वारंवार त्यांना त्रास होतो. काही विधवा अ, महिला आहेत, त्यात वर्षानुवर्षे विधवा महिला त्या धुणंभांडी करतात त्यांचे पुरुष माणसं आता जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के आमचा समाज म्हणजे चांगल्या स्थितीत आहे आणि पंच्याहत्तर टक्के समाज असा आहे की त्यांची अवस्थाच बेकार आहे. म्हणजे कोणाचे नवरे नाहीत, कोणाचे मुलं परिस्थिती त्यांची नाही आहे, मुलं लहान आहेत, नवरे कमी वयात मेलेले आहेत. अशा महिलांना आम्ही पहिलं प्राधान्य देणार आहे. आत्तासुद्धा माझ्याबरोबर ह्या भगिनी होत्या, त्या क कमीत कमी सात आठ महिला विधवा होत्या. त्या विधवा महिलांचा सुद्धा आता जर आमच्या चौदा जणांना आता जरी मिळालं तर त्या महिलांचं सुद्धा पुनर्वसन त्यात आम्ही करणार आहे ह्या चौदा जणांत.
तर पुनर्वसन करणार आहे.
कारण ते सुद्धा कशासाठी भांडतात की न्याय हक्कासाठी भांडतात. बरं, ह्यो न्याय मागायचा आमचा अधिकार आहे, शासनाने आम्हाला करून दिलेला आहे. क का दिलेला आहे की पारंपरिक व्यवसाय मोडीत निघू नये म्हणून शासनाने हे आम्हाला सवलत दिलेली आहे. त्या सवलतीचा लाभ शासन द्यायला तयार आहे, पण शासनाचे अधिकारी बसलेले ते दे देत नाहीत आम्हाला, वारंवार हेलपाटे मारून सुद्धा. म्हणून आत्मदानाचा इशारा दिला होता. तर ते आज जर वीस तारखेला जर नाही झालं तर आम्ही
त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन.
आणि पुढे जाऊ आम्ही.
अरे येडा आहे का ड्रायव्हर? हळूहळू जावा, जावा, हळू जावा. एक जण व्यवस्थित चढणार पुढे जावा आणि हात द्या. एकमेकांना हात द्या. बसा या सगळ्या लेडीज बसणार या. चला या, बसा सगळ्या. हर्षदवाले सगळे बसा. हात द्या, हात द्या, हात द्या. ए बसा, चला.